भारत माता की.
फक्त माझी पुन्हा एकदा सूचना आहे रेती आपल्या ट्रॅक्टर मालकांना, कोणीही अवाजवी किराया घेऊ नका आणि तुम्ही सुद्धा कंजूशी करू नका, बरोबर रिझनेबल द्या. नाही तुम्हाला वाटत आता फुकट रेती भेटतात येते कसं नका करू. काय त्याचा जो खर्च आहे त्याला दोन पैसे भेटले पाहिजे, धंदा आहे शेवटी द्यायचा. त्याचा ड्रायव्हरचा खर्च, लेबरचा खर्च भरण्याचा, त्यांचा डिझेल खर्च, त्याचा प्रॉफिट हे त्यांना भेटलं पाहिजे. आलं का लक्षात? महाराष्ट्राच्या सरकारने सर्व घरकुल धारकांना मोफत रेती देण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने आज राजुरा विधानसभेमध्ये चारही तालुक्यामध्ये या मोहिमेचा आम्ही शुभारंभ करतो. आज भोयगावमधील जे आमचे लाभार्थी आहे, घरकुल लाभार्थी, त्या सर्व लाभार्थ्यांना त्यांचा रेतीचा पास आम्ही त्या ठिकाणी दिला आहे. आणि आजपासून या संपूर्ण राजुरा मतदारसंघामध्ये जे लाभार्थी घरकुलाचे लाभार्थी आहे, ज्यांना रेतीची आवश्यकता आहे, अशा प्रत्येक लाभार्थ्याला 5 ब्रास रेतीप्रमाणे आज या मोहिमेचा शुभारंभ झाला. त्याचा आज आम्ही या शुभारंभ या ठिकाणी केला. मी या जनतेच्या वतीनं आमच्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांना मी मनापासून धन्यवाद देतो. सोबतच या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या होती, त्यांनी मला आत्ता सांगितलं, या ठिकाणी जी काही प्रक्रिया करण्याची होती ती प्रक्रिया झाली, परंतु त्यामध्ये वेळ लागत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी माझ्या वतीनं या गावातील जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू करायचा निर्णयसुद्धा आम्ही घेतला आणि उद्यापासून भोयगावमध्ये टँकरच्या माध्यमातून जोपर्यंत बाकीच्या व्यवस्था होणार नाही टँकरच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पाणी देणार आहोत.